नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. सरकारने या शेतकऱ्यांची केली डबल कर्जमाफी. या शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंत सर्व कर्ज माफ होणार आहे. तर लगेच तुमचं यादीत नाव पाहायचं असेल तर हा व्हिडिओ आहे हा स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट येणार. आता सर्वात महत्त्वाची महत्त्वाचा आनंदाची आणि मोठी खुशखबर येत आहे. शेतकऱ्यांनी एक लाख ते दोन लाख रुपयापर्यंत कर्ज घेतले होते, त्यांची सर्व का कर्जे हे माफ केली जात आहे. तुम्हालाही हे काम कमा कर्ज माफ करायचे आहे का किंवा तुमचे कर्जमाफीच्या यादीत नाव आहे का तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याला नमूद दिलेल्या पद्धतीचे अवलंब करून तुम्हीही एक ते दोन लाख रुपयाचं कर्जमाफी सहभागी होऊ शकता. लोकसभा निवडणुकीमुळे रोज मोठमोठ्या योजना सुरू आहेत आणि सरकारने जाहीर केल्या आहेत. पीक कर्ज विमाची योजना किमान किंवा किसान क्रेडिट कार्ड कर्जमाफी योजनेअंतर्गत काही निर्दिष्ट शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल. त्यासाठी तुम्हाला विहित पात्रता पूर्ण करावी लागेल. के सी सीसाठी अर्ज करण्याचे शेतकऱ्यांचे वय किमान अठरा वर्षे असणे का आवश्यक आहे. अंतर्गत केवळ अशा लोकांसाठी कर्ज माफ केले जाईल ज्यांच्या कुटुंबातील उत्पन्नाचा स्रोत शेती आहे. शेतकऱ्यांकडे मूळ आधार कार्ड आणि शिधापत्रिका असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांकडे त्यांचे किसान बचत खाते असले पाहिजे, त्याचा वापर करून त्याचे कर्ज घेतले जाते. या योजनेचा लाभ एका कुटुंबातील फक्त एका शेतकऱ्याला दिला जाईल. शेतकरी कर्जमाफी योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला दिलेल्या सूचनांचे पालन करावे लागणार. सर्वप्रथम तुम्हाला कर्जमुक्त योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. त्यानंतर होमपेजवर तुम्हाला कर्ज विमोचन स्थिती पाहण्याचा पर्याय मिळेल, त्यावरती क्लिक करा. नंतर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये काही आवश्यक माहिती काळजीपूर्वक भरावी लागेल आणि सबमिट करावी लागेल. आता खाते क्रमा खाते प्रकारात तुम्हाला एन पी एच्या पर्यायावरती क्लिक करावे लागेल. त्यानंतर दुसरे पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला एक छोटा अर्ज भरावा लागेल आणि तो सबमिट करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला ती बँक निवडावी लागेल ज्यावरती वापर करून तुम्ही तुमचे कर्ज घेतले आहे. आता सरकार तुम्ही प दिलेली माहितीची पडताळणी करेल आणि एक यादी जारी करणार. तुमचे नाव या यादीत असल्याचे तुम्ही शेतकरी कर्जमाफ झाले आहे आणि के सी सी कर्जमाफीसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा, शेतकरी कर्जमाफी योजनेचा लाभ कसा मिळावा हे आपण आता पाहून घेऊया. कर्जमाफी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही ऑफलाईन देखील अर्ज करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्या क्षेत्रातील स्थानिक सी एम एस केंद्रावर जावे लागेल. आता जवळपास प्रत्येक क्षेत्रात ग्राहक ग्राहक समर्थन केंद्राची सुविधा सुरू झाली आहे. तिथे तुम्ही जाऊन तुमच्या शेतकरी कर्जमाफी योजनेचा मागणी करू शकता. त्यानंतर तो तुम्हाला आवश्यक कागदपत्र विचारेल, ज्याचा वापर करून तो तुम्ही तुमच्यासाठी अर्ज केला के करेल आणि तुमच्या शेतकऱ्याला समावेश केला जाईल आणि कर्जमाफी योजनेतून नाव जाईल. अर्ज केल्यानंतर तुमचे कर्ज माफ होणार नाही. सर्वप्रथम सरकार तुमच्याद्वारे दिलेली माहिती ची पुष्टी करेल. त्यानंतर ते अधिकृत वेबसाईटवर एक दा यादी जाहीर करेल आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचे नाव तपासावे लागेल आणि त्या यादीत तुमचे नाव आले की तुमचे कर्ज माफ होईल. ताबडतोब अर्ज केल्यानंतर तुमचे कर्ज माफ होणार नाही. सर्वप्रथम सरकार तुमच्याद्वारे दिलेल्या माहितीची पुष्टी करणार, त्यानंतर ते अधिकृत वेबसाईटवर ते जारी करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.